थकबाकी धारकावर मनपाची धडक कार्यवाही. कार्यवाही करताच आठ मालमत्ता धारकांनी केला थकीत कराचा भरणा. मालमत्ता कर हाच लातूर महापालिकेच्या उत्पन्नाचा प्रमुख स्रोत आहे. त्या दृष्टीने सालसन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या वर्षात मनपातर्फे वसुली मोहीम राबविण्यात आली, ज्या अंतर्गत नागरिकांना विविध सवलती देण्यात आल्या व वेळोवेळी कर भरण्याचे आवाहन देखील करण्यात आले. त्यास बहुतांश मालमत्ता धारकांनी प्रतिसाद देऊन आपल्या कराचा भरणा करून मनपास सहकार्य केले. परंतु काही मालमत्ता धारकांकडे कर थकीत आहे. थकबाकीदार यांना थकीत रकमेवर दरमहा व्याज सुद्धा लागत आहे. थकीत मालमत्ता धारकांचा कराचा भरणा करण्याबाबत वेळोवेळी मागणी बिले, नोटीस देऊनही कराचा भरणा न केल्याने क्षेत्रीय कार्यालय एबीसीडी अंतर्गत येणाऱ्या कार्यक्षेत्रामध्ये थकीत मालमत्ता धारकांच्या वसुलीसाठी दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी एकूण सोळा वाणिज्य आस्थापनांवर कार्यवाही करण्यात आली. सदर मालमत्तेपैकी पेट्रोल पंप कार्यालय, बँक व्यवस्थापक कार्यालय, लाकडी गोडाऊन तसेच इतर वाणिज्य आस्थापनांवर कार्यवाही करताच यामधील आठ मालमत्ता धारकांनी आपल्याकडील थकीत कराचा भरणा केला आहे. यापुढेही थकीत कराच्या वसुलीसाठी थकबाकी मालमत्ता धारकांवर जप्तीची कार्यवाही करण्यात येणार असून थकबाकी धारक मालमत्ता धारकांनी आपल्याकडील थकीत मालमत्ता कर व पाणीपट्टी कराचा भरणा करून जप्तीसारखी होणारी कठोर कार्यवाही टाळावी व मनपा प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन उपायुक्त डॉक्टर पंजाब खानसोळे यांनी नागरिकांना केले आहे.